नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, रावणाने मरता मरता स्त्रियांबाबत 8 गोष्टी सांगितल्या होत्या, ज्या गोष्टी आज खऱ्या ठरत आहेत. या गोष्टी कटू आहेत परंतु सत्य आहेत. स्त्रियांबाबत रावणाने जे काही सांगितले आहे त्याचा तुम्ही तुमच्या आयुष्यात अनुभवसुद्धा घेतला असेल. मित्रांनो, रावणाचे नाव घेताच लोक रावणाबद्दल नेहमी वाईट साईड बोलू लागतात, परंतु रावणाला या ब्रह्मांडातील सर्वात ज्ञानी पुरुषसुद्धा समजले जाते. असे म्हणतात की रावण हा भगवान भोलेनाथांचा सर्वात मोठा भक्त होता. एक दिवस सुद्धा असा जात नव्हता ज्या दिवशी रावण भगवान भोलेनाथांची पूजा करत नव्हता. परंतु रावणाने केलेल्या एका कामामुळे तो वाईट असल्याचा कलंक त्याला लागला. माते सीतेचे अपहरण करून तिला राणी बनवण्याचे स्वप्न पाहणारा रावण हे विसरून गेला की त्याने ज्या सीतेचं अपहरण केलं आहे ती अयोध्याचे राजा दशरथ यांची सून आहे. त्याची शिक्षा रावणाला त्याचे प्राण देऊन भोगावी लागली होती. परंतु मित्रांनो, एक ज्ञानी पंडित असल्याकारणाने रावणाने त्याचे प्राण त्यागत असताना काही चांगल्या गोष्टीसुद्धा सांगितल्या होत्या, ज्यामध्ये त्याने महिलांच्या 8 वाईट गोष्टी सांगितल्या होत्या. आज आम्ही तुम्हाला त्याच 8 गोष्टी सांगणार आहोत. मित्रांनो, जेव्हा रावणाने माता सीतेचे अपहरण केले तेव्हा महलामध्ये आल्यावर रावणाच्या पत्नीने मंदोदरीने रावणाला म्हटलं की सीता ही एक पतिव्रता स्त्री आहे, असे दुसऱ्याच्या पत्नीचे अपहरण करून तिला आणणं ही चुकीची गोष्ट आहे, तुम्ही असं करायला नको होतं. ज्यावर रावणाने स्त्रियांबाबत 8 चुकीच्या गोष्टी सांगितल्या. आणि जी पहिली गोष्ट होती ती म्हणजे रावणाने सांगितली होती की स्त्रिया धाडसी असतात, परंतु त्या त्यांच्या या धाडसाचा वापर एका अवगुणाप्रमाणे करत असतात. म्हणजेच कधीकधी त्या धाडसी होण्याच्या भानगडीत असं काही कार्य करून बसतात त्यामुळे त्यांना व त्यांच्या कुटुंबाला पश्चाताप करावा लागतो. अतिधाडसामुळे त्या स्त्रियांना नुकसानीचा सामनासुद्धा करावा लागतो आणि म्हणूनच स्त्रियांनी अतिधाडसी असणे एक अवगुणाप्रमाणे आहे. मित्रांनो, दुसरा अवगुण रावणाने हा सांगितला होता की स्त्रियांमध्ये एक वेगळ्या प्रकारची भीती नेहमीच असते. तसं तर स्त्रिया निडर आणि धाडसी असतात, परंतु त्यांच्यामध्ये एक भीतीची भावनासुद्धा नेहमी असते आणि स्त्रिया त्याच्या या भीतीपासून वाचवण्यासाठी कोणत्याही थराला जायला तयार असतात. मित्रांनो, रावणाच्या मते स्त्रिया खूपच कोमल स्वभावाच्या असतात, ज्यामुळे त्या कधीकधी कोणत्याही छोट्या गोष्टींमुळे कारण नसताना घाबरतात आणि त्यांच्या या भीतीपासून वाचवण्यासाठी त्या कोणत्याही थराला जाऊ शकतात. स्त्रिया या भीतीपासून वाचवण्यासाठी कधीकधी असे कार्य करण्यासाठी तयार होतात जे कार्य त्यांनी कधीच आयुष्यात करू नयेत आणि या भीतीपासून वाचवण्यासाठी स्त्रिया कधीकधी अशा संकटात अडकतात जिथून निघणं खूप कठीण असतं आणि नंतर त्यांना त्याच्या या चुकीचा पश्चाताप करावा लागतो. मित्रांनो, तिसरा अवगुण रावणाने सांगितला होता की स्त्रिया खोटं खूप जास्त प्रमाणात बोलतात. रावणाच्या मते स्त्रिया खोटं बोलल्याशिवाय राहूच शकत नाही. इतकंच नाही तर खोटं लपवण्यासाठी त्यांना आणखी 50 खोटं जरी बोलावं लागलं तरी ते मागचा पुढचा विचार नाही करत. त्यांना या गोष्टीची पर्वा नसते की ती कोणासमोर आणि कोणत्या प्रकारचं खोटं बोलत आहे. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी ही गोष्ट तुमच्या आयुष्यात सुद्धा अनुभवली असेल की स्त्रिया कारण नसताना सुद्धा खोटं बोलत असतात. मित्रांनो, या खोटेपणामुळे कधी कधी लोकांचे आयुष्य सुद्धा बर्बाद होत असतात. मित्रांनो, चौथे अवगुण रावणाने सांगितले होते की स्त्रिया खूप जास्त प्रमाणात स्वार्थी असतात आणि त्यांच्या स्वार्थ सिद्ध करण्यासाठी स्त्रिया कोणत्याही थराला जाऊ शकतात. मग अशा परिस्थितीत त्यांना कोणाला फसवावं लागलं किंवा कोणाला मार्गातून हटवावं लागलं तरीसुद्धा स्त्रिया या विचार करत नाहीत. स्त्रिया त्यांच्या लालसेपोटी काही करायला तयार होतात. त्या कोणत्याही लालसेमध्ये अगदी सहजरित्या अडकू शकतात आणि त्याच्या या लालसेपोटी त्या काहीही करायला तयार होतात. रावणाने सांगितलं की जर स्त्रियांच्या बोलण्यामध्ये एकदमच बदल होत असेल तर अशा स्त्रियांपासून नेहमी सतर्क राहायला हवे. कारण स्त्रियांच्या स्वभावामध्ये एकदमच परिवर्तन आला तर या गोष्टीचे संकेत आहेत की अशी स्त्री तुमच्याकडून तिचा स्वार्थ साधू इच्छित आहे. रावणाने ही गोष्ट तेव्हा सांगितली जेव्हा त्याची अंतिम वेळ चालू होती आणि त्याच्यासमोर प्रभू श्रीरामांचे भाऊ लक्ष्मण उभे होते. रावण हा एक महाज्ञानी होता, परंतु रावण हा एक राक्षसनीचा पुत्र सुद्धा होता. त्यामुळे तो एक मायावी होता आणि रावणाचे 10 डोके सुद्धा होते. रावणाजवळ एखाद्याचे मन वाचण्याची अद्भुत शक्ती होती आणि इतकंच सर्व असूनही तो स्त्रियांचे मन वाचू शकला नाही. आणि म्हणूनच रावणाने स्त्रियांसंबंधित पाचवा अवगुण हा सांगितला की स्त्रिया मनाने खूप चंचल असतात. रावणाच्या मते स्त्रियांच्या मनात काय चालू आहे हे जाणून घेणे कोणत्याही मनुष्याला शक्य नाही. स्त्रियांच्या मनात जे काही चालू असतं ते स्त्रिया कधीच सांगत नाही आणि जेव्हा त्यांना त्याबद्दल विचारलं जातं तेव्हा स्त्रिया ती गोष्ट अशा प्रकारे फिरवतात की त्या गोष्टीला समजणं खूपच अवघड होऊन जातं. रावणाच्या मते स्त्रियांच्या स्वभावामध्ये मायावी झलक असते. त्यांच्या चंचल स्वभावामुळे स्त्रिया फक्त त्यांच्या डोळ्यामार्फत कोणाचाही मन त्यांच्याकडे खेचून घेऊ शकतात आणि त्यांना त्यांच्याप्रमाणे कठपुतलीसारखं त्या नाचवू शकतात. रावणाने सांगितलं की स्त्रियांच्या सर्व अवगुणांपैकी हा एक अवगुण सर्वात जास्त घातक आहे. नेहमी मनुष्याने स्त्रियांच्या या चंचल स्वभावापासून वाचले पाहिजे, कारण स्त्रियांच्या याच चंचल स्वभावामुळे अनेक महाबली पुरुषांनी त्यांचे प्राण गमावले आहेत.
परंतु इतकं होऊन सुद्धा स्त्रियांची ही सवय जात नाही आणि म्हणूनच स्त्रियांच्या या चंचल स्वभावापासून जितकं शक्य होईल तितकं लांब राहायला पाहिजे. मित्रांनो, सहावी अवगुण रावणाने सांगितलं की स्त्रियांच्या पोटात सांगितली की स्त्रियांच्या पोटात कोणतीच गोष्ट राहत नाही. जर तुम्ही पुरुष असाल तर ही गोष्ट तुम्हाला चांगलीच माहीत असेल की जर तुम्ही स्त्री असाल तर मग ही गोष्ट सांगण्याची गरजच नाही. स्त्रिया त्यांच्या पोटात काहीच ठेवत नाहीत. रावणाने ही गोष्ट त्याच प्राण त्यागत असताना सांगितली होती की स्त्रिया कधीच कोणतीही गोष्ट त्यांच्यापर्यंत सीमित ठेवत नाही. मग तुम्ही त्या स्त्रीचे कितीही चांगले नातेवाईक किंवा सख्खे असू द्या, परंतु त्या तुमचं गुपित कधी ना कधी कोणाला तरी नक्कीच सांगतात आणि म्हणूनच त्यांना कधीच तुमचे गुपित सांगू नयेत. परंतु इतकं सांगूनही जर तुम्ही ही गोष्ट करत असाल तर तुम्ही स्वतःहून तुम्हाला अडचणीत टाकत आहात. मित्रांनो, सातवा अवगुण रावणाने सांगितला की स्त्रियांमध्ये बुद्धी नसते. स्त्रिया कोणत्याही गोष्टीचा त्यांच्या डोक्याचा वापर करून विचार करत नाहीत. स्त्रिया कोणत्याही गोष्टीवर लगेचच विश्वास ठेवतात असं रावणाने त्यावेळी सांगितलं. कारण रावणाची पत्नी मंदोदरीने रावणाचं म्हणणं कधीच ऐकलं नाही. ती रावणाच्या प्रत्येक मताच्या विरोधात होती आणि म्हणूनच स्त्रिया कुठल्याही स्त्रीच्या किंवा पुरुषाच्या भडकण्यावर लगेचच विश्वास ठेवतात आणि कोणत्याही गोष्टीचा विचार न करता कोणत्याही गोष्टीवर त्या लगेचच विश्वास ठेवतात आणि मग एकदा असं कार्य करतात ज्यामुळे त्या अडचणीत सापडतात. त्याचबरोबर त्यांच्या परिवारातील लोकसुद्धा त्यांच्या त्या कृत्यामुळे अडचणीमध्ये सापडतात. मित्रांनो, आठवा अवगुण रावणाने सांगितला होता. रावणाच्या मते स्त्रिया ह्या अशुद्ध असतात. स्त्रियांनी स्वतःला कितीही सोन्या चांदी हिऱ्यांच्या आभूषणांनी सजवलं, परंतु इतकं सर्व करूनही स्त्रिया अशुद्ध असतात. रावणाच्या मते स्त्रिया साफसफाईची खूप कमी काळजी घेतात, त्यामुळे रावणाने ही गोष्ट सांगितली होती. मित्रांनो, आपल्या ग्रंथामधील माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. कोणाचेही मन दुखवणे किंवा कोणालाही वाईट समजणे हा या व्हिडिओचा उद्देश नाही. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती ही स्त्रियांना ज्ञान प्रदान करण्यासाठी देण्यात आली आहे, जेणेकरून या 8 गोष्टींचा विचार करून स्त्रियांनी त्यांच्या आयुष्यात या चुका करू नयेत व त्यांनी त्यांचं आयुष्य अधिकाधिक चांगलं बनवावं. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहितीमुळे जर कुणाचे मन दुखत असेल तर आम्ही क्षमस्व आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.